नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. माझ्याकडे सशांच्या सध्या दोन जाती आहेत, New Zealand white, Dutch,
सोवी चिंचिला, मादी नर. हे जे पिंजरे बघत आहात तुम्ही, ते आपण आपल्या घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत, कमी खर्चामध्ये.
ससा मादी एका टायमाला 5 पिल्लांना जन्म देते. जन्मता त्यांचे डोळे बंद असतात, अंगावर फर नसतं. 10 दिवसानंतर त्यांच्या अंगावर केस यायला सुरुवात होते व त्यांचे डोळे उघडतात. ही मादी 17 दिवसाची गाभण आहे. हे जे पिंजरे बघत आहात ते तुम्ही,
ही घरगुती पद्धतीने बनवलेले पिंजरे आहेत. जर कोणाला
सशांची पिल्ले, मोठे ससे हवे असल्यास संपर्क करा. सशांना आपण डाईटमध्ये मका, सोयाबीन, गहूचा भरडा करून खायला देतो
व उरलेल्या पालेभाज्या, वेस्ट मालचाही उपयोग करतो आपण त्यामध्ये.